अमेरिकेचे सर्जन जनरल म्हणाले, 2पैकी 1 अमेरिकन माणसाला एकटं वाटतंय. 2 लोकांपैकी एक. दुसऱ्याचं काय चालू आहे? एकटेपणा म्हणजे नैराश्याच्या आधीची पायरी आहे. हे दाखवण्यासाठी पुष्कळ सर्वेक्षण केलं गेलंय की जर तुम्ही ठराविक पातळीचा निरुत्साह निर्माण केला, नैराश्य, वैताग, तर ते पुढच्या पिढीमध्ये सुद्धा जातं. जर तुम्हाला तुमच्या मुलांची खरंच काळजी असेल तर हे खूप महत्त्वाचं आहे की तुम्ही मानसिकदृष्ट्या संतुलित राहिलं पाहिजे. डोकं स्थिर, उत्साही आणि आनंदी. जर तुमची इच्छा असेल तर आनंदाने धुंद सुद्धा होऊ शकता. आमच्याकडे हे घडवून आणण्याची सगळी साधनं आहेत.